सगळे घरी आहोत, अधूनमधून काहीतरी खाण्याची इच्छा होते, मुलांनाही खाऊ हवा असतो. त्या दृष्टीनं घरात उपलब्ध साहित्यात करता येतील असे काही मधल्या वेळेत खाण्याचे पदार्थ मी आज दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. लहान मुलांना आणि मोठ्यांनाही आवडतील असे काही khauche prakar आज मी दाखवणार आहे. हरभरा डाळ म्हणजेच चणा डाळ तर नेहमी घरात उपलब्ध असतेच. 1 कप हरभरा डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून भिजायला ठेवायची आहे. यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. साधारण 4 ते 5 तासामध्ये हरभरा डाळ व्यवस्थित भिजते. डाळ अशी निथळून घेतली आहे. तुम्हाला जर का मूग डाळ बनवायची असेल तर ती सुद्धा अगदी याच पद्धतीने बनवू शकता. मूग डाळ भिजायला वेळही कमी लागतो, 3-4 तासात आरामात भिजते. डाळ कपड्यावर पसरून एक 5-10 मिनिटांसाठी ठेवून द्यायची आहे, म्हणजे जादाचं पाणी जे आहे ते कपड्यामध्ये ओढलं जाईल. आता डाळ कपड्यानं व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. तेल चांगलं कडक तापल्यावरच डाळ तेलात सोडायची आहे. गॅस थोडासा मोठा ठेवूनच डाळ तळून घ्यावी, म्हणजे ती छान खुसखुशीत तळली जाते. सोडा घातल्यामुळे देखील डाळ छान फुलते, आतूनही हलकी आणि खुसखुशीत होते. त्यामुळं खाण्याचा सोडा जर का असेल तर चिमूटभर खाण्याचा सोडा डाळ भिजवताना अवश्य घाला. खाण्याच्या सोड्यासाठी दुसरा पर्याय आहे तुरटी. तुम्ही सोड्याऐवजी तुरटीचा खडा देखील डाळ भिजवताना घालू शकता. डाळ व्यवस्थित तळली गेली की ती अगदी हलकी होते आणि तेलाच्या वर येते. डाळ तर काढून घेतली आहे. थोडंसं चटपटीत करायला यावर बेडगी मिरचीचं तिखट घातलं आहे. चाट मसाला, साधं मीठ किंवा काळं मीठ असेल तर ते घालू शकता. अशी मस्त मसाला चणा डाळ तयार झाली. अधूनमधून केव्हाही खायला अशी चटपटीत चणा डाळ खूप मस्त लागते. दुसऱ्या प्रकारात पौष्टिक लाडू बनवणार आहे. कढईमध्ये 4-5 चमचे साजूक तूप काढलं आहे. यामध्ये पाव कप डिंकाचे खडे घातले आहेत. एवढ्याशा तुपामध्ये सगळं साहित्य एकदम तळता येणार नाही, त्यामुळं थोडं थोडं करून साहित्य तळून घ्यायचं आहे. आता डिंक सगळ्यांकडे असेलच असं नाही, अशा वेळी डिंक नाही घातला तरी चालेल. डिंक असा छान फुलला की तो बाजूला काढायचा आहे.
आता मी गॅस बारीक केलाय. एक वाटी पोहे यामध्ये घालावेत. कांदा पोह्यांसाठी वापरतो तेच जाड पोहे आहेत. पोहे अगदी लगेच फुलतात. पोहे देखील बाजूला काढले आहेत. आता एक वाटी सुक्या मेव्याचे काप उरलेल्या तुपामध्ये काढले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, चारोळी जो कोणता सुकामेवा घरात असेल त्याचे काप करून घालावेत. अगदी खजूरचे काप देखील घालू शकता. सुकामेवा असा गुलाबीसर रंगावर काढला आहे. शेवटी उरलेल्या तुपात 1 कप गव्हाचं पीठ घातलं आहे. हे पीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. पीठ खमंग भाजण्यासाठी लागेल तसं साजूक तूप यामध्ये घालत जावं. हे पीठ असं अगदी खमंग भाजायचं आहे. पीठ भाजायला साधारण 15 ते 20 मिनिटं द्यावी लागतात. आता हे पीठ बाजूला काढलंय. शेवटी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस कढईमध्ये काढला आहे. एकदा हलवून गॅस बंद करून टाकावा. गरम कढईतच किस हलवायचा आहे. किस असा चुरता आला, छान गुलाबीसर भाजला गेला की तो बाजूला काढायचा आहे. यामध्ये वेलची पूड घातली आहे. आवडीनुसार 1 कप साखर बारीक करून यामध्ये घालायची आहे. सगळं साहित्य हातानं असं हलकं चुरून घ्यायचं आहे. चारही पदार्थांच्या कृती या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवल्या आहेत. तुम्हाला जर का सविस्तरपणे प्रमाणासहित कृती पाहायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून पाहू शकता. सगळं असं एकसारखं मिक्स करून झालं की मिश्रणाचे छोटे छोटे लाडू वळायचे आहेत. हे फसवे लाडू पौष्टिक तर आहेतच, पण खायलाही अगदी हलके फुलके लागतात. घरात सगळे आहोत तर मग मधल्या वेळेत खाण्यासाठी एखादा कुरकुरीत चिवडा तर हवाच. चिवडा करण्यापूर्वी चुरमुरे एकदा चाळून घेतले आहेत. कचरा, पावडर वगैरे असेल तर निघून जाते. बटाट्याचा किस जर का तुम्ही करून ठेवला असेल तर तो तळून यामध्ये घालावा. शेंगदाणे खमंग तळून घातले आहेत. आता कढईतलं तेल कमी केलं आहे. आता यामध्ये जिरे आणि मोहरी घातली आहे. 10-12 पाकळ्या लसूण ठेचून फोडणीमध्ये घालायचं आहे. आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे करून घातले आहेत. भरपूरसा कढीपत्ता घालायचा आहे.
लसूण, मिरची आणि कढीपत्ता व्यवस्थित कुरकुरीत तळलं गेलं पाहिजे. ते जर का मऊ राहिलं तर चिवडाही मऊ पडतो. हिंग घातला आहे. कढीपत्ता आता तळत आलाच आहे. डाळे घातली आहेत. डाळे लगेचच होतात. अर्धा चमचा हळद घातली आहे. चुरमुऱ्यांवर आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. या लाल तिखटावरच गरम गरम फोडणी घालायची आहे. असं न करता फोडणीमध्येच गॅस बंद केल्यावर लाल तिखट घातलं तरी चालतं. आवडीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ एकत्र मिक्सरवर बारीक करून यामध्ये घातलं आहे. साखर आणि मीठ बारीक करून घातलं की चिवड्याला व्यवस्थित लागतं. बारीक करून घातल्यामुळं मीठ चिवड्याच्या तळाशी बसत नाही. सगळं चुरमुऱ्यांना असं एकसारखं लावून घ्यावं. अगदी साधी फोडणी दिलेला चिवडा असतो, पण बघता बघता डबा कधी संपून जातो ते कळतच नाही. एखादी खुसखुशीत शंकरपाळी अधूनमधून खायला कशी वाटेल. शंकरपाळीसाठी दूध, तूप, साखर सगळं समप्रमाणात लागतं. छोटी वाटी दूध, छोटी वाटी पिठी साखर. पिठी साखर मोजून घेताना ती दाबून मोजून घ्यावी किंवा नेहमीची साखर घेऊ शकता. छोटी वाटी साजूक तूप घेतलं आहे. तूपसुद्धा पातळ करून मोजायचं आहे, नाहीतर ते जास्त भरतं. पॅनमध्ये दूध काढलं आहे. दूध कोमट झाल्यावर त्यामध्ये पिठी साखर घातली आहे. साजूक तूप घालायचं आहे. गॅस बंद करावा. मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यावं. साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळली पाहिजे. हे असं थंड झाल्यावर यामध्ये मावेल तेवढा मैदा घालायचा आहे. यामध्ये पूर्णपणे मैदा न वापरता 2-3 चमचे बारीक रवा घातला तरी चालतो. त्याचप्रमाणे रव्याची शंकरपाळी कशी करायची त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती चेक करू शकता. साधारण 1.5 कप मैदा यामध्ये मावतो. घट्टसर मळायचं आहे. मैदा जर का कमी बसला तर शंकरपाळी तेलात विरघळू शकते. जर का फूड प्रोसेसर असेल तर त्यात मळून घेऊ शकता. हे पीठ 15-20 मिनिटं सेट होऊ द्यावं. 15-20 मिनिटांनंतर एकदा पीठ बत्त्यानं कांडून घ्यावं, म्हणजे व्यवस्थित लाटता येतं. याची जाडसर अशी पोळी लाटायची आहे.
मी कापून चौकोन करून घेतला आहे. शंकरपाळी नेहमीसारखी चौकोनी कापून घेऊ शकता किंवा औषधाचं जे टोपण असतं त्यानं याप्रमाणे काजूच्या आकारात कापता येतील. लहान मुलांनाही हे शंकरपाळी कापायचं काम देऊ शकता, त्यांनाही कापायला आवडेल. सगळ्या रेसिपी ज्या आहेत त्या मी थोडक्यात दाखवल्या आहेत. तुम्हाला जर का त्याची सविस्तर कृती पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तेल चांगलं तापल्यावरच शंकरपाळी तेलात सोडावी आणि मग गॅस कमी करून गुलाबीसर होईपर्यंत तळून घ्यावी. छान काजूच्या आकारातली शंकरपाळी होते. तुम्हाला हे चारही पदार्थ कसे वाटले आणि त्यातला कुठला पदार्थ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.